श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 13 मार्च 2025, वार गुरुवार आणि आज आहे होळी. या Holichya ratri हा फक्त एक उपाय नक्की करा. होळीच्या दिवशी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अगदी खूप पूजा पाठ करण्याची गरज नाही. फक्त काही नाही करता आलं तरी हा एक साधा आणि सोपा परंतु तितकाच प्रभावी उपाय तुम्ही नक्की करू शकता. तर काय उपाय करायचा आहे तर बघा, यामुळे तुमच्या आयुष्यात सुखी समृद्धीचे दरवाजे नक्कीच उघडतील. कोणता उपाय आहे, तो उपाय कसा करायचा आहे याचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होळीच्या दिवशी साधना, पूजापाठ, विविध उपाय केल्यास देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. ही कृपा केवळ धनप्राप्तीपुरतीच मर्यादित नाही, तर ती आपल्या जीवनातील सर्व अडथळे देखील ती दूर करून सुख, शांती, समाधान बघा जे आहे ते घेऊन येते. पौराणिक ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की होळीच्या दिवशी विशिष्ट तांत्रिक आणि आध्यात्मिक जर उपाय केल्यानं मनोकामना लवकर पूर्ण होतात. हा दिवस दैवी शक्तींना जागृत करण्यासाठी आणि आपलं नशीब उजळवण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. मग तुम्ही कितीही बघा, या धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाला बघा काही जॉब आहे, काही ना काही अडचणी आहेत. अगदी या धावपळीच्या जीवनात देखील व्यस्त असला तरी देखील या दिवशी काही बघा सोपे पण तितकेच प्रभावी उपाय करून नक्कीच लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. होळीच्या दिवशी करायचा उपाय जाणून घेणार आहोतच, त्याचबरोबर असे काही प्रभावी उपायसुद्धा तुम्ही बघा बघणार आहोत, जेणेकरून ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धीला बघा लाभेलच आणि आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती होईल, घरातील व्यक्तींची भरभराटी होण्यासाठी मदत होईल. शिवाय आयुष्यात आपल्याला बघा आर्थिक समृद्धी, शांती आणि शुभता घेऊन येतील. विशेष म्हणजे होळीच्या दिवशी यापैकी कोणताही एक उपाय जरी आपण केला तरी त्याचे अद्भुत परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवतील. Holichya ratri करायचा प्रभावी उपाय म्हणजे धनप्राप्ती आणि सौभाग्यासाठी Holichya ratri ही होळीची रात्र ही तांत्रिक दृष्टिकोनातून अत्यंत शक्तिशाली मानली जाते.
या रात्री काही विशिष्ट उपाय केल्यास नक्की देवी लक्ष्मीची विशेष कृपा लाभेल. तर त्यासाठी Holichya ratri 12 वाजता एक मातीची पंती घ्यावी किंवा बघा एक मातीचा अगदी दिवा घेतला तरी चालेल. त्यामध्ये तूप टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल टाकून हा 4 वातींचा म्हणजे चौमुखी दिवा तुम्ही बघा तयार करून घ्यायचा आहे. चौमुखी दिवा बघा तुम्ही अगदी कणकेचा दिवा तयार करून घेतला तरी चालणार आहे. हा चौमुखी दिवा लावावा. या दिव्यात बघा दिवा जर दिव्याजवळ 11 वेळा ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा आणि हा दिवा होळीच्या अग्नीजवळ किंवा तुमच्या घराच्या उत्तर दिशेलाही तुम्ही हा लावू शकता. यावेळी देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी आणि सुख समृद्धीची कामना देखील करावी. दुसऱ्या दिवशी या दिव्याच्या वातीची जी राख आहे ती म्हणजेच ज्या दिव्याची वातीची जी रक्षा आहे ती घराच्या मुख्य दरवाजावर टाकावी. त्याचबरोबर किंवा बघा तुम्ही तिजोरीत देखील तुम्ही ही ठेवू शकता. शिवाय होळीची राख दुसऱ्या दिवशी होळीची जी राख आहे ती देखील दुसऱ्या दिवशी बघा घरी आणून लाल कपड्यात बांधून धनस्थानी म्हणजे जिथे कुठे तुम्ही तुमची तिजोरी असेल तिथे ठेवू शकता. यामुळे आपल्याला अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण होतात. शिवाय पैशांची बचत होते, आर्थिक स्थैर्य जे आहे ते वाढतं, घरात सुख समृद्धी सौभाग्य येतं, नोकरी व्यवसायातही यश प्राप्त होतं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर कायम राहते आणि आर्थिक जीवन समृद्ध होण्यास देखील मदत होते. होळी आर्थिक समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि फाल्गुन महिन्याच्या आगमनासोबतच होळीच्या सणातूनही आपल्या जीवनात रंग भरून जावेत यासाठी या दिवशी लक्ष्मीची साधना, जप, पूजापाठ केल्याने आयुष्यातील सर्व संकटं दूर होतात. आर्थिक स्थिती ही देखील आधीपेक्षा चांगली बनू लागते. त्याचबरोबर होळीच्या दिवशी आपण सकाळी बघा दरवाजा स्वच्छ करतो, उंबरठा स्वच्छ करतो, त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असतो, सुंदर अशी रांगोळी काढतो, उंबरठ्यावर गुलाल टाकावा, दरवाजावरही थोडासा गुलाल टाकावा. त्याचबरोबर सकाळी व संध्याकाळी कापरासोबत लवंगा जाळून लक्ष्मी मातेची आरती आवर्जून करावी. शिवाय लक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी चालिसाचं पठण करावं, श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. बघा 11 वेळा श्री महालक्ष्मीचा अष्टकमचं जर पठण केलं तर माता लक्ष्मी नक्कीच बघा तिची कृपा आपल्या घरावर राहते, आपल्या घराची भरभराट होते. त्यानंतर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ते जे श्रीयंत्र आहे ते देवीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी श्रीयंत्रावर श्रीयंत्राची पूजा करावी. ज्या घरात श्रीयंत्र असते व त्याची नियमित पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा कायम वास असतो. म्हणून बघा, होळीच्या दिवशी ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल तर त्यांनी या होळीच्या दिवशी श्रीयंत्राची नक्कीच स्थापना करावी. त्याचबरोबर बघा, फक्त आणली आणि स्थापना केली असं नाही, त्यावर नियमित पूजा, जसं की पौर्णिमा आहे, मंगळवार आहे, शुक्रवार आहे, तेव्हा कुंकुमार्चन सेवा केली जाते. नंतर त्या कुंकवाचा बघा काय उपाय करायचा आहे, कुंकुमार्चन सेवा कशी करायची आहे, जेणेकरून कुंकुमार्चन सेवा ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय सेवा आहे आणि हीच सेवा श्रीयंत्रावर केली जाते. तर ही सेवा कशी करावी याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर होळीच्या दिवशी बघा, खीर जो तांदळापासून बनवलेली खीर जी आहे तिचा नैवेद्य अर्पण केल्यानं देखील आयुष्यात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर 108 वेळा श्री लक्ष्मीभ्यो नमः, काही नाही तर 108 वेळा श्री लक्ष्मीभ्यो नमः, श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा आवर्जून जप करा. माता लक्ष्मीची अपार कृपा तुमच्या देखील घरावर, प्रत्येक व्यक्तीवर राहणार आहे. तुमच्या घरातील, आयुष्यातील, जीवनातील ज्या काही धनाविषयीच्या काही समस्या आहे, आर्थिक समस्या आहे, त्या नक्कीच दूर होऊन सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. माता लक्ष्मीचा वास अखंड तुमच्या घरावर राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.